हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी सीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला भेटवणार आहे माझ्या एका किचन पार्टनरला, माझा हेल्पिंग हँडच म्हणा ना त्याला. तर मला खूप आवडला तो. ॲक्च्युली तो कोण आहे तर मी तुम्हाला लवकरच दाखवेनच, पण त्याचे फीचर्स तुम्हाला सांगते, त्याच्यावरून बघा तुम्हाला समजतंय का की मी कशाबद्दल सांग सांगणार आहे तुम्हाला. ॲक्च्युली त्याची मला किचनमध्ये एवढी मदत झाली आहे ना, नवीनच घेतलं आहे हे प्रॉडक्ट मी आणि त्याला म्हणजे आता महिना झाला जवळजवळ, तर मी काही त्याचे व्हिडिओज पण करून ठेवले आहेत. त्यामुळे माझा हा व्हिडिओ म्हणजे काही व्हिडिओजचा क कंपायलेशन असणार आहे हे सगळं. तर कारण का एकाच वेळी मी एवढं सगळं दाखवू नाही शकत ना, म्हणून मी कंपायलेशन केलेलं आहे. आणि शिवाय आज आजचा सुद्धा हा पार्ट असणारच आहे व्हिडिओमध्ये. तर हा पार्टनर कोण आहे, माझा हेल्पिंग हँड कोण आहे हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला माझ्यासोबत किचनमध्ये यावं लागेल, कारण का मी म्हटलेच की हा माझा किचन पार्टनर आहे आणि अगदी माझ्या राईट हँडसारखा मला तो खूप मदत करतो आहे गेले काही दिवस आणि मला खूप जास्त आवडला आहे. आणि बघा म्हणजे तुम्हालाही आवडेल आणि असा एक partner, kitchen partner, helping hand आपल्यालाही किचनमध्ये असावा असं वाटू शकतं आणि घेण्याचा विचारही असेल तर माझ्याकडून तुम्हाला हेल्प होईल की तो कसा आहे, कसा वर्क करतो आणि त्याचे फीचर्स काय आणि काय काय फीचर्स बघून आपण घेतलं पाहिजे ते हे प्रॉडक्ट. तर चला मग आपण जाऊया आता किचनमध्ये. तर आता मी ॲक्च्युली रात्रीचं जेवण करायला घेते. सगळं प्रिपरेशन माझं झालेलं आहे, पण तितक्यात म्हटलं की माझ्या या किचन पार्टनरशी पण तुमची ओळख करून देऊया, म्हणून मग हा व्हिडिओ बनवते आहे. तर माझा किचन पार्टनर आहे माझा हा एअर फ्रायर. हा एअर फ्रायर घेतला आहे, जवळजवळ महिना झाला मला हा एअर फ्रायर घेऊन, पण अजूनपर्यंत मी काही व्हिडिओ केला नव्हता. पण मी जसजसं तो वापरायला घेतला तसं तसं मला कळत गेलं ह्याचे उपयोग किती किती हेल्प होते मला त्याची किचनमध्ये, खूप जास्त हेल्प होते. आणि विशेष म्हणजे जेव्हा आपण डाएट वगैरे करत असतो, हेल्दी खाण्याचा विचार करत असतो, तेव्हा तर हा किचनमध्ये हवाच. तर हा मी खूप विचार करून म्हणजे ॲक्च्युली माझ्या मुलांनीच, राजनीच खूप इन्सिस्ट केलं मला की आई आपल्याला एक एअर फ्रायर हवा, घ्यायला हवा. तर मग म्हटलं ठीक आहे, मी पण ब बरेचसे त्याचे फीचर्स वगैरे जाणून घेत होती, इंटरनेटवरून खूप काही माहिती पहिले मिळवून घेतली. म्हटलं घेणं वर्थ आहे का आणि कसा घेतला पाहिजे, कुठं कुठून घेतला पाहिजे, कशा प्रकारचा घेतला पाहिजे, काय फीचर्स असले पाहिजे, हा हे सगळं मी पहिले स्टडी केलं पहिले तर, आणि मग मी हा एअर फ्रायर घेतलेला आहे. तर मी काय काय स्टडी केलं आणि काय फीचर्स बघून ह्याला घेतलं आहे ते मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहे. म्हणजे तुम्हाला तुमचासुद्धा जर घेण्याचा विचार असेल एअर फ्रायर तर तुम्हालासुद्धा ते उपयोगी पडेल. हा असा आहे माझा एअर फ्रायर.
तर हा मी फिलिप्सचा घेतलेला आहे. तर आता मी ह्याचे फीचर्स सांगते तुम्हाला. सगळ्यात पहिले तर हा सिक्स पॉईंट टू लिटरचा ट्रे आहे ह्याचा. हा पुल आउट ट्रे आहे ह्याचा. आणि ह्याचं ह्या ट्रेची खासियत म्हणजे हा सी थ्रू आहे, ह्याला फ्रंट साईडला ग्लास मिळते. त्यामुळे काय आहे ना, तुम्ही ऑन केल्यानंतर लाईट पेटल्यानंतर तुम्हाला ह्याच्यातून दिसतं. ते प पुढे जाऊन मी तुम्हाला दाखवेनच ऑन करून कसं कसं ऑपरेट करायचं ते. आणि ह्याच्या आतमध्ये ही अशी जाळी दिलेली आहे आणि ही जाळी काढल्यानंतर तुम्ही ह्या ह्या भांड्याचं स्ट्रक्चर बघू शकता. ह्या ट्रेचं ना ह्याच्यामध्येच फक्त असं स्ट्रक्चर आहे फिलिप्सच्या एअर फ्रायरमध्येच. मी काही फिलिप्सचं ॲड वगैरे करत नाही आहे, बिलकुल प्रमोशन करत नाही आहे, पण मला हा ब्रँड पहिल्यापासूनच म्हणजे आमचा आवडता ब्रँड आहे. बऱ्याचशा वस्तू आमच्या पू पूर्वी पूर्वी फिलिप्सच्या होऊन गेलेल्या आहेत. आणि एअर फ्रायरचं म्हणाल तर एअर फ्रायर सगळ्यात पहिले काढला हा फिलिप्स कंपनीनेच आणला, त्यामुळे फिलिप्सचाच घेतलेला आहे. आणि मला ह्याचे फीचर्स खूप जास्त आवडले. एक तर हा खूप सायलेंट आहे, जास्त आवाज हो करत नाही, खूप कमी आवाज येतो याचा, म्हणजे कधी कधी तर चालू केला आहे ते समजतसुद्धा नाही. आणि हा हा ट्रे बाकीच्या सगळ्या एअर फ्रायर्समध्ये ना हा ट्रे अगदी सपाट असा प्लेन असतो आणि ह्याच्यामध्ये फक्त त्यांनी ना एअर पास थ्रू व्हावी ना, ह्या एअ गरम एअरसाठी जागा राहावी ह्याच्यासाठी हे असे खण केलेले आहेत. त्यामुळे काय आहे ना, ती जी गरम हवा आहे ना, कारण काय ह्याला एअर फ्रायरला वरती असा फॅन असतो वरच्या बाजूला आणि त्याच्यानी गरम हवा हवेनी हे सगळं प्रोसेस होत असतं. तर ह्या ट्रे ह्या ट्रेच्या अशा स्ट्रक्चरमुळे ना आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवलेलं जेवण परत परत टर्न करावं लागत नाही. एकदा तुम्ही ठेवलं आणि एअर फ्रायर ऑन केला तर तुम्हाला फूड परत ट्रे काढून मध्येच फूड टर्न वगैरे करावं लागत नाही. तुम्ही एकदा लावला का डायरेक्टली फिनिश लेवललाच खालच्या बाजूनी सुद्धा चांगलं भाजलं वगैरे जातं. तर मी तळलं म्हणणार नाही, कारण का याच्यामध्ये आपण तेल विदाऊट ऑइल कुक करू शकतो आणि शिवाय कमी ऑइलनी सुद्धा कुक करू शकतो. तर ही ह्याची खासियत आहे. तर आज मी एअर फ्रायरमध्ये फिश फ्राय करणार आहे. तर हे बांगडे आहेत, आपण नेहमीच मॅरिनेशन करतो तसं मॅरिनेशन करून ठेवलेले आहेत आणि मग त्याला तांदळाचं पीठ लावलं आहे आणि आता हे मी एअर फ्रायरमध्ये ठेवलेत. आणि आता एअर फ्रायरमध्ये करणार म्हटल्यावर आपण ऑब्व्हियसली तेल अगदी कमी वापरणार, त्यामुळे मग मी आता ह्या बॉटल फक्त स्प्रे करणार आहे थोडंसं ऑइल या फिशवर.
बस काही स्प्रेज केलेले आहेत, म्हणजे अगदी दोन चमचे तेल गेलं असेल ह्याला, अगदी दोन छोटे चमचे तेल गेलेलं आहे ह्याला. तर एवढ्या ह्याच्यातच मी मच्छी फ्राय करणार आहे. तर आता हा ट्रे मी टाकलाय एअर फ्रायरमध्ये, एअर फ्रायर ऑन करते. आता इथे फिशचं ऑप्शन दिसतंय बघा, तर हे फिशचं ऑप्शन आहे, ते प्रेस करणार आहे. टू हंड्रेड डिग्रीला ट्वेंटी मिनिट्सचं सेटिंग ऑटोमॅटिक झालेलं आहे याच्यामध्ये. आता मी जस्ट ऑन केलं आहे त्याला प्रोसिजर, आणि इथे लाईट लागला आहे बघा. तर हा थोडा वेळ राहतो, जास्त वेळ राहत नाही लाईट. आणि तुम्हाला तरी जर पाहायचं असेल ना तर इथे लाईटचं ऑप्शन पण आहे, ते प्रेस केलं ना आपण का आपण परत पाहू शकतो, आणि परत एकदा प्रेस केलं का लाईट ऑफ होतो. तर किती इझी आहे बघा एअर फ्रायरमध्ये क जेवण बनवणं. तर एअर फ्रायर घेताना तुम्ही दुसरी गोष्ट ही पण बघा की ह्याला डिजिटल डिस्प्ले असायला हवा, म्हणजे आपल्याला खूप सोपं पडतं ऑपरेट करायला. आता बस ट्वेंटी मिनिट्सवर लावलेलं आहे, वाट बघायची ट्वेंटी मिनिट्स कधी होत आहेत ते, आणि ट्वेंटी मिनिट्स झाल्यावर ह्याची बीप वाजेल, मग आपलं जेवण रेडी असणार आहे. आणि ह्या एअर फ्रायरची एक खासियत अशी आहे की तुम्हाला काहीच तुमच्या जे आतमध्ये जे तुम्ही खाद्यपदार्थ ठेवता ते टर्न करण्यासाठी परत ट्रे काढावा लागत नाही, ते टर्न करावं लागत नाही. तर आज मी विदाऊट खालची जी जाळी असते ना ती न लावता हे फिश फ्राय केलं आहे, कारण का त्याचे जे ज्युसेस आहेत ना त्याच्यामध्ये हे फिश कुक होतील म्हणून मी तो ती जाळी लावलेली नाही आहे. नाहीतर अदरवाईज काय होतं ना की जाळीमधून सगळे ज्युसेस आहेत ते खाली जातात आणि ते वेस्ट होतात. मग त्या ज्युसेसमध्येच आपले फिशचे तुकडे आहेत ते कुक झाले पाहिजेत ना, म्हणून मी ह्याला डायरेक्ट ट्रेमध्ये ठेवलेला आहे. तर आता ह्या एअर फ्रायरचं एक फीचर असं पण आहे की आपण ह्याला मध्येच बंद करून जर काही विसरलो असेल टाकायला तर बंद करून ह्या ट्रेला ओपन पण करू शकतो. तर मी तुम्हाला जस्ट दाखवते. हा असा हा हे स्टँड बायचं बटन आहे ना, ते प्रेस करायचं, हा स्टॉप झाला आणि मग हा ट्रे काढायचा आहे आपण. आता मी ह्याच्यामध्ये ना ॲक्च्युली लसूण वगैरे टाकायला विसरली होती, तर मी थोड्या वेळापूर्वीच असं काढलं आणि चेक पण करू शकतो आपण कितपर्यंत आलं आहे खा खाणं, किंवा आपण असंच ट्रे लावूनसुद्धा चेक करू शकतो. हे बटन प्रेस केलं, लाईट ऑन झाला. आपण इथूनसुद्धा बघून ठरवू शकतो की आपलं खाणं कुठपर्यंत झालं आहे, जळलं तर नाही ना, किंवा ओव्हरकुक तर नाही झालं आहे, किंवा क कमी कुक तर नाही झालं आहे, ते आपण बघू शकतो. तर ह्या डिस्प्लेवाल्या ट्रेचा हा फायदा असतो की आपण बघू शकतो लाईट ऑन करून. आणि आता आपल्याला लाईट नको, उगाच वेस्टेज ऑफ इलेक्ट्रिसिटी कशाला ना, आपण हा लाईट असा ऑफसुद्धा करू शकतो. आणि याला परत स्टँड बायचं बटन दाबून ऑन करायचा, म्हणजे उरलेला जेवढा टाईम आहे ना तो त्या टायमामध्ये तो परत चालू होतो. आता हे पाच मिनटं राहिलेलं आहे अजून, तर पाच मिनटात ही मच्छी एकदम आपली बरोबर कुक होणार आहे. हा असा एअर फ्रायरचा फायदा आहे.
तर एअर फ्रायर झालेला आहे. आता आपण त्याला ऑफ करून टाकूया. मेन स्विचसुद्धा बंद करून टाकायचं आहे. आणि आता ट्रे खोलूया. तर आपली फिश बघा एकदम रेडी झालेली आहे मस्तपैकी. तुम्हाला एखादा तुकडा मी उचलून दाखवते. हे बघा, खालूनसुद्धा खालच्या बाजूनीसुद्धा चांगली कुक झालेली आहे. जशी वरच्या बाजूनी झाली आहे ना तेवढीच चांगली ती खालच्या बाजूनीसुद्धा कुक झालेली आहे, जेवढी वरच्या बाजूनी झाली आहे ती. तर ह्या एअर फ्रायरचा हाच फायदा आहे. आणि बघा कसा आवाजावरून तुम्हाला समजतच असेल की अशी मस्त कुरकुरीत फ्राय झालेली आहे आणि थोडासा मॉइस्टपणा आतमध्ये जो हवा आहे ना तो पण राहिलेला आहे याच्यामध्ये. हे बघा, ही पाहू शकता तुम्ही, चांगली कुक झालेली आहे. वाफ येते त्याच्यावर, गरम आहे ना खूप पॅन, त्यामुळे वाफ येते त्याच्यावर. तर अशा अशा प्रकारे छानपैकी कुक झालेले आहेत आपले फिश. तर हे आहेत तळलेले फिश. तळलेले ऑब्व्हियसली तुम्हाला दिसायला छान लागतात, दिसतात, परत खायलाही छान लागतात. पण हे सुद्धा काही वाईट नाही आहेत, खूप छान आहेत आणि मे खायलाही चांगले लागतात. पण मेन म्हणजे त्याचा ह्याचा मुद्दा काय आहे ह्याच्यात बनवण्याचा, की तेल तुमच्या शरीरात खूप कमी जातं. तर less oil cooking, healthy cooking तुमच्यासाठी एअर फ्रायर हा एकदम बेस्ट आहे. ओके, तर एअर फ्रायरमध्ये ना आपण असे शेंगदाणे वगैरे सुद्धा मस्त भाजून ठेवू शकतो. तर आता मी एअर फ्रायरमध्ये असे मस्त भरपूरसे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे जवळजवळ एक किलो शेंगदाणे आहेत, तर ते मी भाजणार आहे. सगळेच्या सगळे मी एकदम लावते बघा, असे पसरवून मस्त पॅनमध्ये ठेवले. आणि आता एअर फ्रायर आता मी ह्याचं ना वन एटी डिग्रीवर मी तेरा मिनटं सेट केलेला सेट आहे टाईम, आणि तेरा मिनटावर लावणार आहे. ऑन झालेला आहे एअर फ्रायर. तर तेरा मिनटं झालेली आहेत आणि एअर फ्रायर बंद झालेला आहे. आता आपण ह्याला मेन स्विच ऑफ केला आहे, मी ओपन करून बघूया. वा, शेंगदाणे अगदी मस्त असा खमंग वास सुटलाच होता आणि अगदी छान भाजले गेलेले आहेत शेंगदाणे. हे बघा, आता ते जरा गरम आहेत ना, सालं अगदी पटकन निघून येतील असे मस्त रोस्ट झालेले आहेत शेंगदाणे आपले. म्हणजे मला जराही एकदाही ढवळावं लागलं नाही, काहीच करावं लागलं नाही. तेरा मिनटामध्ये अगदी व्यवस्थित शेकले गेलेत शेंगदाणे. पहा, गरम आहेत, मला हातात घेऊ होत नाही आहेत. तर एअर फ्रायरनी किती सोपं केलं आहे ना माझं काम. ओके, तर मी तुम्हाला बरेचसे व्हिडिओज दाखवलेत आणि त्याच्यात तुम्ही बघितलंच आहे ह्याचा युसेज कसा आहे तो. तर कसं वाटलं तुम्हाला? छान वाटतंय ना? मी एकत्रच हे सगळं हे सगळ्या रेसिपीज एकाच दिवशी तर तुम्हाला दाखवू शकणार नव्हते, त्यामुळे मग हे कंपायलेशन थोडे थोडे व्हिडिओज मी करून ठेवले होते, कारण का मी म्हटल्याप्रमाणे मला जवळजवळ महिना होत आला एअर फ्रायर घेऊन, पण मी आत्ता आत्ता तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर म्हटलं ठीक आहे, थोडे थोडे व्हिडिओज बनवून ठेवूया जसं जसं मी करेन तसं, आणि मग मेन व्हिडिओमध्ये ते सगळे व्हिडिओज अटॅच करून टाकेन. तर त्याप्रमाणेच मी केलेलं आहे. तर आत्ता मी एक झटपट रेसिपी बनवणार आहे, तर ती तुम्हाला दाखवते. कारण की आता पाऊस आलेला आहे, मस्त पाऊस पडतोय, तर पावसाळ्यात थोडंसं ऑइली वगैरे खावंसं वाटतं ना, तळलेलं वगैरे. तर आता तळलेलं खाण्याची तर गरज नाही आहे, कारण की आता आपल्याकडे एअर फ्रायर आलेला आहे, त्यामुळे तळलेलं खाण्याची गरज नाही आहे. तर ग पाऊस जरी पडत असला तरी गरम होतं, त्यामुळे मी फॅन लावलेला आहे, कारण का खूप जास्त गरम होतं आहे आणि मला तर घामही जास्त येतो. पण मी थोडा स्पीड कमी करते, कारण का आवाजाचा थोडा प्रॉब्लेम होतो ना, त्याच्यामुळे थोडा डिस्टर्बिंग होऊन जातो. फॅनच्या स्पीडमुळे फॅनचा आवाज जरा जास्त येतो. तर मी आता एक झटपट अशी क्विक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती पण तुम्हाला आवडेल आणि तुम्ही करून बघा, खूप जास्त आवडेल आणि मुलांना तर खूपच आवडेल ही रेसिपी, आवडते म्हणजे. तर एरवी बाहेर चायनीज वगैरे खाण्यापेक्षा घरच्या घरी असं काहीतरी केलेलं बरं. तर मी आज पोटॅटो शॉर्ट चिली बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी पो पोटॅटो श शॉर्ट्स आणून ठेवलेत डीमार्टमधून त्या दिवशी, आणि थोडे मोमोज पण आणलेले आहेत. तर हे मोमोज बनवणार आहे आणि पोटॅटो शॉर्ट्स बनवणार आहे. तर मोमोज तर असेच आपण म्हणजे without oil, just oil spray करणार मी त्याच्यावर, आणि ऑइल स्प्रे करून मी याच्यामध्ये एअर फ्रायरमध्ये कुक करणार आहे. पहिले तर मी बे बटाट पोटॅटो शॉर्ट्स आता हे करायला बेक करायला ठेवते. याच्यामध्ये मी बेकच म्हणेन, कारण का ऑइल अगदी कमी घालणार आहे मी याच्यामध्ये. तर आता हे असे पोटॅटो शॉर्ट्स मी ह्याच्यात ट्रेमध्ये ठेवलेले आहे. हा भरपूर मोठा ट्रे आहे, सिक्स पॉईंट टू लिटरचा ट्रे मी घेतला आहे, कारण का आमच्या तिघांच्या खाण्यासाठी हा मला परफेक्ट वाटला. म्हटलं उगाच छोटासा घेऊन मग नंतर डबल डबल लावा एअर फ्रायर, त्याच्यापेक्षा एकाच वेळेमध्ये आमचं सगळं जेवण ह्याच्यामध्ये कुक होईल, म्हणजे जो काही पदार्थ आम्ही बनवतो आहे तो एका वेळीच कुक होऊन जाईल. म्हणून मग मी मोठा सिक्स पॉईंट टू लिटरचा हा ट्रे घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे डिस्प्ले आहे, आतलं आपल्याला सगळं दिसतंय काय ठेवलं ते. तर आता मी हा ट्रे असा लावला, इथे बटन ऑन केलं आणि हा असा सुरू झाला आहे. आता सुरू झाल्यानंतर मी ऑनचं बटन स्टार्ट करणार. आणि आता हे सगळं डीप फ्रीजमध्ये ठेवलेले होते ना, ऑप्शन मी इथे प्रेस केलेला आहे. जेव्हा तुम्हाला डीप फ्रीझरचं असे सगळे आहे, तिथे फिशचा ऑप्शन आहे, वेजीसचा आहे, बेकिंगचा आहे, परत तुम्हाला फक्त नुसतं गरम करायचं आहे तर गरम करायचं आहे तर त्याचा ऑप्शन आहे, परत चिकन बनवायचं आहे तर मीट बनवायचं आहे त्याचा ऑप्शन आहे. असे सगळे ऑप्शन दिलेले आहेत. तेवढं लावलं का त्याचं टायमिंग आणि डिग्री किती डिग्रीवर तो सेट, तो ऑटोमॅटिक सेट होऊन जातो, आपल्याला फारसं काही करावं लागत नाही, त्यामुळे ते खूपच इझी जातं. तर आता हा मी थर्टी वन मिनिट्स मला नको आहे, तर मी आता परत टाईम सेट करणार आहे आणि थर्टी वन मिनिट्सचं मी फिफ्टीन मिनिट्स, कारण की आता मला एक्सपिरियन्स आला आहे ना, मी म्हटलं ना मी दहा पंधरा दिवस वापरते तो, पंधरा वीस दिवस झाले तर मी वापरते, त्यामुळे मला आता किती टायमात लावायला पाहिजे वगैरे त्याचा अंदाज आलेला आहे. तर आता मी एटीन मिनिट्सवर लावलं आहे आणि आता ह्याला ऑन करते. आता हा ऑन झालेला आहे, थोड्या वेळाने त्याची लाईट आहे ती जाईल. मग तुम्हाला पाहायचं असेल ना तर ह्याच्यामध्ये इथे लाईटचं पण ऑप्शन आहे, तुम्ही परत एकदा लाईट प्रेस केला तर लाईट ऑन होतो ऑटो. हे बघा, तर मी लाईटचं बटन प्रेस केलं, लाईट ऑफसुद्धा झाला, परत प्रेस केल्यावर लाईट ऑन होतो आणि तुम्ही संपूर्ण आतल्या पदार्थाची प्रोसेस पाहू शकता, तो की कुठपर्यंत बेक झाला आहे, काय झालं आहे. आता मी ह्याच्यामध्ये ना जराही ऑइल टाकलेलं नाही आहे, असेच बेक करायला ठेवलेले आहेत. तर मी लाईट ऑफ करते आणि ही सगळी तयारी करून ठेवली आहे मी. हे ना सूपचं पॅकेट असतं ना आपलं रेडीमेड सूपचं, तर हे मंचाव सूपचं एक पॅकेट ना मी असं पाण्यात थोडंसं घालून ठेवलं आहे. थोडासा लसूण चॉप करून ठेवला आहे, थोड्या चिलीज चॉप करून ठेवल्या आहेत, थोडं कोबी आहे, हे कांदा आहे, राईससाठी वेगळा चिरून ठेवला आहे बारीक मी, आणि राईस पण इथे कुक करून ठेवलेला आहे. माझ्या घरात जेवढं अवेलेबल होतं ना सामान तेवढ्यातच मी करणार आहे. तर अगदी असं सिम्पलमध्ये झटपट असं टेस्टी जेवण बनणार आहे आजचं. तर मी आता पोटॅटो शॉर्ट, आता हे आपले पोटॅटो शॉर्ट्स इथे ह्याच्यामध्ये मस्तपैकी बेक झाले ना चांगले, असे मस्त कुरकुरीत होत आहेत ह्याच्यामध्ये, कारण का आधी पण आम्ही करून बघितले, फ्रेंच फ्राईज पण ह्याच्यामध्ये करून बघितले, एकदम मस्त होतात विदाऊट ऑइल, त्यामुळे हेल्दीसुद्धा आहेत. तर आपण बिनधास्त खाऊ शकतो. असं पावसाळ्यात आपल्याला कधीतरी चमचमीत खावंसं वाटतं ना, तर तेव्हा आपण हे असे पदार्थ पण खाऊ शकतो एअर फ्रायर असल्यामुळे.
तर आजचा आपला एपिसोड जो आहे तो एअर फ्रायर स्पेशल एपिसोड आहे, त्यामुळे फ्राईड राईसची रेसिपी मी काही तुमच्यासोबत डिटेलमध्ये शेअर करणार नाही आहे. मला फक्त एवढंच दाखवायचं आहे की आपण जे दुसरं जेव्हा काम करत असतो तेव्हा air fryer side by side त्याचं काम त्याचं चालू असतं. आता मी फ्राईड राईस बनवते तोपर्यंत एअर फ्रायरमध्ये पोटॅटो शॉर्ट्स अगदी मस्त बेक होत आहेत कुरकुरीत. म्हणजे मी एक काम करत असताना मला दुसऱ्या कामाकडे बघावं लागत नाही आहे. तर तो कशी हेल्प करतोय हेच मला दाखवायचं होतं.
तर आता आपला फ्राईड राईस होईपर्यंत इथे एअर फ्रायरसुद्धा झालेला आहे बघा, आणि हे पोटॅटो शॉर्ट्ससुद्धा आपले मस्त बेक झालेले आहेत. ओ वाफ सगळी कॅमेऱ्यावर आली माझ्या. तर हे असे छान बेक झालेले आहेत. मी तुम्हाला दाखवते असे मस्त, हे बघा छान कुरकुरीत, तुम्हाला आवाजावरून कळत असेल की ते असे छान कुरकुरीत असे झालेले आहेत. तर बघितलं ना, म्हणजे एक साईडला माझा फ्राईड राईस होईपर्यंत इकडे एकीकडे हे पण होऊन गेलं, म्हणूनच मी ह्याला माझा हेल्पिंग हँड असं म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे मला किती हेल्प झाली आहे बघा. नाहीतर एरवी मला हे तळत बसावं लागलं असतं, हे तळून झाल्यानंतर मग म्हणजे ते सगळं ऑइली झालं असतं ते तर आहेच, आणि शिवाय मग परत मग राईस करा, हे करा, ते करा, भरपूर टाईम लागला असता. तर माझा बराचसा टाईम वाचलेला आहे, कारण का साईड बाय साईड माझ्या एअर फ्रायरनी माझं हे अर्धं काम तर करून टाकलेलं आहे. तर आता आपण पोटॅटो शॉर्ट चिली करायला घेऊया. खूप मस्त लागते, तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा नक्की, सांगायला बिलकुल विसरू नका की कशी वाटली तुम्हाला ही चिली. तर अगदी जा कमी कष्टात अर्धा तर सामान रेडीमेडच आहे, ही झटपट होऊन जाते, मस्त एकदम टेस्टी अशी बनते पोटॅटो शॉर्ट चिली. तर आता मी तुम्हाला दाखवते ही झटपट रेसिपी. तर आता मी पॅन ठेवलेला आहे, गॅस पेटवून घेते आणि आता चिली म्हटल्यावर थोडंसं जास्तीचं तेल, थोडंसंच पण खूप जास्त पण नाही. तर आता तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी घालते लसूण, तसा भरपूरसा लसूण घालायचा आहे आणि आल्याचे तुकडेसुद्धा घातलेले आहेत. तर आपण चिलीसाठी करतो तसंच स्प्रिंग अनियन वगैरे माझ्याकडे काहीच नव्हतं, कॅप्सिकम पण नाही आहे, त्यामुळे मी आहे त्याच्यातच सगळं करते आहे. आता हे आलं आणि लसूण ह्याचे तुकडे केलेले आहेत, ते चांगले भाजून घेते, म्हणजे मस्त फ्लेवर निघेपर्यंत भाजून घेणार आहे मी. आता हे थोडेसे बर्न झाल्यानंतर आपण ह्या चिलीज पण घालून घेऊ, कारण का चिलीज पण आपल्याला चांगल्या भाजून घ्यायच्या ज्या आहेत. हे थोडंसं बर्न फ्लेवर आला पाहिजे ह्या सगळ्याला, म्हणून हे सगळं थोडं तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. चायनीज म्हटलं का तुम्हाला हाय फ्लेमवरच करावं लागतं सगळं. आता एक दोन मिनिट ह्या चिलीज परतून झाल्यानंतर हे आपण मोठे मोठे कांदे चिरलेत ना असे तुकडे, म्हणजे चिलीसाठी आपण जसे वापरतो तसे कापून घेतलेले आहेत, तर ते सुद्धा ॲड करून घेऊया.
आता चायनीज म्हटल्यावर हा धूर वगैरे होणारच आहे, म्हणून मला एक्झॉस्ट लावायला लागतोय. तर <coughs> सॉरी, मिरची आणि कांदा मस्त बर्न झालेलं आहे आता. तर आता हे ना सूपचं एक पॅकेट मी पाण्यामध्ये घालून असं वाटीत ठेवलेलं, तर आता हे त्याच्यामध्ये घालणार आहे. थोडंसं अजून थोडं पाणी मी ॲड करते याच्यात. हे सूपमध्ये कसं ना सगळंच असतं ना घातलेलं, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्राचं काही करून टाकायला नको. आणि मग ही रेसिपी अशी झटपट बनून जाते आपली. आता तुम्हाला चिलीची ग्रेव्ही कशी हवी आहे, थिक हवी आहे एकदम का पातळ हवी आहे, त्याप्रमाणे पाणी घाला. कारण का ही आता ही जसजशी कुक होत जाणार ना तशी ती थोडी थोडी थिक पण होत जाईल आणि तिला कलर पण येत जाईल. तर मी माझ्या अंदाजानुसार पाणी घालते याच्यामध्ये आणि थोडा वेळ झाकण ठेवून याला कुक करत ठेवणार आहे. तर आपली ग्रेव्ही मस्त झालेली आहे बघा चिलीची, छान बॉईल होतीये. आता आपण ह्याच्यामध्ये हे जे पोटॅटो नगेट्स आहेत ना ते ॲड करूया. आता हे सगळे पोटॅटो शॉर्ट्स मी ह्याच्यामध्ये ॲड करते. तर आता ह्या पोटॅटो शॉर्ट्समध्ये सुद्धा मीठ आहे, ती ग्रेव्ही पण आपण सॉसची आपलं सूपची बनवली आहे ना, म्हणजे रेडीमेड सूपचं पॅकेटची बनवली आहे, त्यामुळे आपल्याला कशातच मीठ वगैरे घालण्याची पण गरज नाही आहे. तर बघितलं की ती पटकन आपली ही मस्त पोटॅटो शॉर्ट चिली रेडी झालेली आहे. आता तुमच्याकडे जर ग्रीन अनियन वगैरे असेल ना, म्हणजे स्प्रिंग अनियन, तर तुम्ही ह्याच्यावर तो स्प्रिंकल केला तर खूप छान दिसणार आहे. तर अशी सुद्धा आपली चिली किती छान दिसते बघा, किती मस्त झालेली आहे. तुम्हाला अजून ग्रेव्ही असे हवी असेल तर तुम्ही त्याच्यात अजून पाणी ॲड करू शकता, नाही तर मग ही अशी सुद्धा खायला खूप छान वाटते. तर आम्हाला अशी थोडी ड्रायच आवडते, अशी थोडीशी सॉसी आणि थोडीशी ड्राय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शेजवान सॉस वगैरे याच्यावर ॲड करू शकता, पण मला तशी काही गरज वाटत नाही आहे, त्यामुळे मी अजून काही सॉसेस ॲड करणार नाही आहे. तर ही आपली पोटॅटो चिली रेडी आहे. तसं आपली पोटॅटो चिली शॉर्ट्स आणि फ्राईड राईस रेडी आहे. आणि आता इथे मी परत एअर फ्रायरला हे मोमोज करायला ठेवलेत. आता हे राजची फरमाईश आहे, मोमोज पण खायचे त्याला, सगळंच खायचंय, आज पार्टीच करायची आहे वाटतं राजला. तर आता हे मोमोजसुद्धा मी अगदी त्याच्यावर अगदी या स्प्रे बॉटलनी थोडंसं ऑइल स्प्रे करणार आहे आणि हे मोमोज कुक करायला ठेवणार आहे. तर मी अगदी थोडंसं ऑइल स्प्रे केलं आहे बघा.
अगदी चार पाच पंप केलेले आहेत आणि आता हे जाणार आहे एअर फ्रायरमध्ये. मोज ना मी टू हंड्रेड डिग्रीवर फिफ्टीन मिनिट्स लावलेला आहे टायमिंग. तर ह्याला मी टायमिंग सेट केलं आहे. ॲक्च्युली ना ह्याचं ना मोबाईलवर तुम्हाला ॲप पण येतं, त्यामुळे तुम्हाला कुठला पदार्थ किती वेळ कुक करायचा आहे ते सुद्धा समजतं. त्यामुळे त्याच्या ॲपवरून सुद्धा तुम्ही ती माहिती सगळी घेऊ शकता की कुठला पदार्थ किती डिग्रीवर आणि किती मिनिटासाठी आपल्याला कुक करायचा आहे. बाकी त्यांचे ऑटोमॅटिक हे तर आहेत, फंक्शन्स आहेतच, पण काही काही पदार्थ असे असतात ना की सगळेच पदार्थांचं ते इकडे देऊ नाही शकत ना, मग ॲपवर जाऊन आपण फाइंड आउट करू शकतो आपल्याला किती डिग्रीवर किती मिनिट्ससाठी ठेवायचं आहे ते.
तर आता एक महत्त्वाची टिप सांगायलाच मी विसरले होते. ॲक्च्युली पोटॅटो शॉर्ट्स जेव्हा आपण ग्रेव्हीमध्ये घालतो ना तेव्हा लगेचच गॅस बंद करून टाकायचा आहे. तर ही खूप महत्त्वाची टिप आहे, म्हणून मी प परत एक ऑडिओ क्लिप ॲड करते ह्याच्यामध्ये.
तर आता राजला टेस्ट करायला देते मी. थोड्याशा छोट्याशा भांड्यामध्ये पहिले तो टेस्ट करून बघणार आहे की आपली पोटॅटो चिली कशी झालेली आहे. आता त्याला मी देते. तर राज घे, टेस्ट करून सांग कशी झाली आहे पोटॅटो चिली.
तर गाईज, आता मी माझ्या आईची रेसिपी टेस्ट करून मग सांगणार तुम्हाला की नक्की कसं आलंय आणि तुम्ही हे ट्राय केलं पाहिजे की नाही.
गरम आहे, मस्त झाली आहे. <laughs> इथं आवडतेच म्हणा, नेहमीच आवडते.
हो, आणि खूप खूप सिम्पल रेसिपी आहे आणि खूप टेस्टी आहे.
हम्म हम्म
स्पायसेस पण एकदम परफेक्ट आहे आणि गरम गरम खायलाच मजा येणार.
परफेक्ट आहे.
तर तुम्ही पण बनवा आणि सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.
हां, गरमच खाल्ली पाहिजे. हो. <laughs> ओके.
बाय.
तर आता मस्त अशी पोटॅटो चिली रेडी आहे. तर आता आम्ही जेवायला बसतो. तर मैत्रिणींनो, कसा वाटला माझा हा व्लॉग तुम्हाला? तर मी तुम्हाला आज झटपट पोटॅटो शॉर्ट चिलीची रेसिपी दाखवलेली आहे. ती क कशी ती तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा आणि कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. तर भेटूया आता माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye and take care.